सनी, ए सनी.
बोल माई.
चल बेटा, आपली शाळा जावं चाल.
माई, मला काय नाही जावं, मला जुन्या शाळा जास.
नाही बेटा, असं नको करू, चल आई.
मी काय नाही
आपली आता शाळा जावं आई दप्तर ले.
मला जुन्या शाळा जास, मी काय नाही.
अरे, ती नवीन शाळा शे, त्यांना मग तुझ्या शाळा चांगलं शिकायचं शे. त्या शिक्षकाकडे लक्ष दे, लक्ष दे. तुला ज्या मित्र मैत्रिणी भेटतील त्या तुम्ही चांगलं ऐकतो तर ना भाऊ.
मला जुन्या शाळा जास.
नको असं नाही करू. असं तू शाळा आहे ना, चाल बेटा, चाल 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 बेटा, मी तुला लई शाळा हा चाल. नमस्कार सर. सर, हा माझा मुलगा सनी. आमची बदली झाली आहे नंदुरबारवरून, तर आम्ही आता या नवीन पंढरपुरात आलेलो आहोत. सर, मला बोलायला काही जास्त एवढं येत नाही. त्याला तुम्ही समजी घ्या आणि त्याला जे मित्र मैत्रिणी शेतस तर त्यातले त्यांना चांगलं वागायला लावा.
काय अडचण येऊ देत नाही मॅडम.
तुले सर, ती भाषा समजेल भाऊ.
मला जुन्या शाळा जास.
गणू कुठे गेला? गणू ये. हा, पाचवीच्या वर्ग शिक्षकांना बोलव. हा, इकडे बोलव. हा, वर्ग शिक्षकांना बोलव.
मला काय नाही जावं.
हा.
या. विद्यार्थ्यांनो, इकडे बघा, आज आपल्या वर्गामध्ये सनी नावाचा हा विद्यार्थी आलेला आहे. प्रथम आपण त्याची आज ओळख करून घेऊया. सर्वांनी छान आनंदायी पद्धतीनं त्याचं स्वागत करायचंय. सनी, पुढे ये इथे तू. हा, रेडी, 1 2 3 स्टार्ट. असं नाही, आपल्याला कसं शिकवलंय त्या पद्धतीने करायचंय. Ready, 1 2 3 start. छान. सनी, तुझं स्वागत.
छान झाले. आता तू त्यांनी सगळ्यांना तुला ओळख करून देणार आहे, तू पण आता यांना ओळख करून द्यायची. तुझं नाव काय? नाही, तसं नाही करायचं. तुला सांग, छान तुझं नाव सांगायचं का नाही ना? तुला नाव सांगता आलं पाहिजे का नाही? मग तुझे हे सगळे मित्र होणार आहेत.
मला भाषा काय?
समजते तुझ्या पण तुझी जी भाषा बोलणार आहे ना, तो एक विद्यार्थी आहे संजू आपल्या वर्गात, तो तुला मदत करेल छान. चल, तुला मी संजूकडे जवळ बसवते. संजू, इकडे. तू आता संजूला तुझी ओळख करून दे. तुम्ही दोघं, संजू तू ह्याच्याजवळ बसायचं आणि त्याला छान छान आपल्या वर्गाचे नियम, आपण डबा कधी खातो, आपली शाळा मधला ब्रेक कधी होतो, वॉशरूम कुठं आहे, हे सगळं त्याला सांगायचंय. आणि तू त्याच्या जवळ बसून त्याची चांगली मैत्री करायची आहे. जा सनी, तू संजूकडे.
होय मॅडम म्हणजे बाबा. हा, होय म्हणजे.
इकडे बघा, आज आपली तारीख किती आहे? आजची तारीख आपण फलक लेखन करूया आणि आता आजचा तास आपण सामान्य ज्ञान याच्यावर आधारित मी काही तुम्हाला छोटेसे प्रश्न विचारणार.
मॅडम, मला मारेल मॅडम.
कोण, कुणी काय केलं तुला?
मारेल मॅडम, चिंता बी काढले.
संजू, राजू, तू काय केलं इकडे तू राजू? मग कुणी केलं तुला काय?
चिंता काढले.
राजू, तूच तूच केलंय हे सगळं. अरे संजू, तू समजावून सांग म्हटलं ना ह्याला. सनी, चल बस तू. असं नाही करायचं. आपला तो विद्यार्थी आहे ना आज आलेला वर्गात नवीन, त्याच्याशी सगळ्यांनी छान मैत्री करायची. असं नाही करायचं. आपण हुशार विद्यार्थी आहोत ना? हा, चल चला, आज आपण पहिला पाठ म्हणजे पहिला तास सामान्य ज्ञान घेऊया. सगळेजण तयार आहात का? बघा, तुम्हाला काही छोटे प्रश्न असतात पण काही मुलांना माहित नाही. सगळ्यात बघा, लास्टचा विद्यार्थी उठा. तुम्हाला बघू आपल्या गावाचं तरी नाव माहित आहे का? नुसतं मागे येऊन बसायचं, काही अभ्यास करायचं नाही आणि काय नाही, नुसतं मागे खोड्या करत बसायच्या. सांग बघू, आपल्या गावाचं नाव काय आहे? अरे वा, हुशार आहे की, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. छान. संजू, उठ तू. संजू, तू आपल्या महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? छान. महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? इकडे सांगा मुलीमध्ये. No hand. मी अचानक कुणाला पण प्रश्न विचारणार आहे आणि नो हँड, नो हँड सांगितलंय. अचानक कुणाला मागचे विद्यार्थी. थांबा, त्याचं उत्तर ऐकायचं आहे ना आपल्याला. सर्वांनी असं जर केलं तर आपल्याला उत्तर ऐकायला येतील का? एकाला मी प्रश्न विचारल्यानंतर हात वर करायचं नाही. अचानक मी कुणालाही उठवणार आहे. हा, तू सांग.
मॅडम, आपल्या महाराष्ट्राची
उठून सांगायचं, खाली बसून नाही सांगायचं उत्तर.
मॅडम, सोलापूर, सोलापूर.
अरे अरे, सोलापूर नाही आहे. तिचं उत्तर ऐकतो आधी, काय सांगते ती.
अहो मॅडम, मी नागपूर सांगितलं की.
नागपूर बरोबर आहे ना उत्तर?
बरोबर आहे का? सर्वांनी टाळ्या वाजवा. छान. बर, आपला आता जिल्हा कोणता आहे? जिल्हा कोणता आहे, कोण सांगेल? हा, सांगा. सोलापूर. छान. आपल्या या सोलापूर जिल्ह्यात जास्त उत्पादन कशाचं होतं? हा, उठून सांगायचं, खाली बसून उत्तर नाही सांगायचं. बघा, ऊस सांगितलंय, बरोबर आहे का ऊस?
मॅडम, हे महाराज मॅडम.
तू काय सांगतो? तुला काय सांगता येतं बाळा? उठ. तुला गाणं म्हणता येतंय का?
मला पोरं महाराज मॅडम.
गाणं.
बट पोरं महाराज मला.
मारायचं नाहीये, तसं करायचं नाहीये. मावशी काय म्हणत? संजू काय म्हणतोय तो? मावशी म्हणजे हा, त्याला गाणं म्हणायचंय. छान. तर तो आपल्याला आता एक छानसं गाणं म्हणून दाखवेल. चल सनी म्हणतो सर, तू ये इथं पुढे, सगळ्यांसमोर म्हणून दाखवायचंय. घाबरायचं नाहीये, हे सगळे तुझेच मित्र आहेत. चल समोर, समोर, समोर.
ललती ललती आओ माय शालवाली मावशी, ललती ललती आओ माय शालवाली मावशी, पाणी भरणे गई बिचारी तेगड फुटी आवली, ललती ललती आओ.
हसायचं नाहीये. सर्वांना पनिशमेंट करायचं का? सर्वांनी कान पकडा. तो पुन्हा एकदा गाणं म्हणून दाखवणार आहे. सनी, आपण ह्यांना पनिशमेंट करायची का? करायची ना पनिशमेंट? शिक्षा करायची ना त्यांना?
मला हसूस मॅडम.
हसायचं नाहीये. तो छान गाणं म्हणून दाखवणार आहे आपल्याला. जर तुम्ही हसला तर मग तुम्हाला कुणाला एकाला उठवणार आहे आणि पुढे गाणं म्हणायला लावणार आहे. चालेल? चालेल का? सर्वांनी मग शांत बसायचंय. हाताची घडी. त्याचं पूर्ण गाणं आपण आधी पहिला ऐकून घ्यायचंय. रेडी? ओके सनी, चला. बोलायचं नाही, आता सांगितलंय. चिमटे काढायचे नाही, बोलायचं नाहीये. सनीचं गाणं ऐकून घ्यायचं ना सर्वांना. तुम्ही लहान आहेत का? आपला पाचवीचा वर्ग आहे हा. असं पाचवीच्या वर्गामध्ये मुलांनी करायचे का खोड्या? छोटे मुलं आहेत, ठीक आहे, पहिली दुसरीची.
मॅडम, हे बट्ट्या पुरे हसले मॅडम.
तू छान म्हणून सनी, तू छान गाणं म्हणून दाखव, ते तुझ्यावर तुला शाबासकी देणार आहे. रेडी? आता बघ, तू जर छान गाणं म्हणून दाखवलं ना इथे, तर तुला त्या सर्व मुली आणि मुलं पण तुझ्याशी चांगली मैत्री करणार आहे आणि तुला छान शाबासकी देणार का तुम्ही शाबासकी त्याला? आणि आपण त्याला गिफ्ट पण देऊया, कारण तो आजपासून आपल्या शाळेत आलेला आहे. मग त्याला ही शाळा आपली आवडली.
पाहिजे. त्यासाठी तुम्ही पण छान छान गाणं म्हणून दाखवा, सगळ्यांना गिफ्ट मिळेल. हो, आपण सगळ्यांचं एकेकांचं ऐकून घेणार आहोत. प्रथम आपण आज सनी वर्गात नवीन विद्यार्थी आलाय का नाही आपल्या? मग त्याचं पहिलं ऐकून घ्यायचं का नाही आपण? घ्यायचं का नाही? हो म्हणा. Ready?
ते काय हसी नाही ना मॅडम.
हसायचं नाही सांगितलं नाही तर आपण. सर्वांनी ताट बसा, हाताची घडी. हा, सनी चल, तुझं गाणं चालू कर.
रडती रडती आओ माई शालावाली मावशी, रडती रडती आओ माई शालावाली मावशी, पाणी भरणे गेली चारी डेगडा फुटी आवली, पाणी भरणे गेली चारी डेगडा फुटी आवली, रडती रडती आओ माई शालावाली मावशी, रडती रडती आओ माई शालावाली मावशी, लाकडे तोडणे गेली चारी कुलवीरी आवली, लाकडे तोडणे गेली चारी कुलवीरी आवली, रडती रडती आओ माई शाळावाली मावशी, रडती रडती आओ माई शाळावाली मावशी, खडू लेखने गेली चारी हाजू लेखी लावली, खडू लेखने गेली चारी हाजू लेखी लावली, नाचता नाचता आओ माई शाळावाली मावशी, नाचता नाचता आओ माई शाळावाली मावशी.
आता त्यांनी इकडे लक्ष द्या, असं नाही करायचंय. त्यांनी छान गाणं म्हणून दाखवल्यानंतर आपण काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं मी? एक मिनिट. आपण त्याला शब्बासकी द्यायची होती ना? आपण आनंदायी पद्धतीने त्याला शब्बासकी द्यायची. Ready, 1 2 3 start. मग तुम्ही खोड्या तुम्हाला मी पनिशमेंट पुन्हा करणार आहे. अशा खोड्या करायच्या नाही. संजू, तू त्याला छान आजपासून जरी ते कोण ऐकलं नाही, आपण त्यांचं नाव मुख्याध्यापकांना सांगूया आणि ज्या कोण खोड्या करते त्यांचं नाव आपण त्यांना दिवसभर वर्गाच्या बाहेर ठेवायचं. त्यांना पनिशमेंट म्हणून आपण त्यांना डब्बा द्यायचा नाही खायला. आलं लक्षात? संजू, तू काय करणार आहेस? आता ब्रेक नंतर, ब्रेक मध्ये तू त्याला काय करायचंय, जवळ बसवून घे डब्बा खायला. रेडी?
मावशी, डब्यात काय आणले?
चला, गोल करा, गोल करा, गोल करा.
सगळ्यांनी मिळून खावायचं, मिळून खावायचं. सनी डबा सगळ्यांनी मिळून खावायचं.
मावशीचा डबा खाऊ सगळे मिळून.
अरे, सनी नाव आहे त्याचं, सनी.
सनी मावशी.
सनी नाव आहे.
काय नाव आहे?
सनी, सनी.
सनी मावशी.
हा.
पवन.
पवन देतो, पवन खा रे खा.
ए यार, त्याला राहू दे की. मावशीला थोडं राहू द्या.
असा अवघा सनी चांगला मित्र आहे, सगळ्यांना देतोय आपल्याला, थांबा.
हा. ए, रोज असं
सनी खावा.
चांगलं आहे, चांगलं आहे,
चांगला आहे, पोरगा चांगला आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे बरं का?
मावशी लय चांगली आहे.
चांगलं आहे. सनी मावशी रोज आणशील का डबा?
हा, तुम्हाला नीट बोलच तर आणेल.
हा.
हा म्हणतोय नीट बोला माझ्यासोबत, मी आणतो डबा.
नीट बोला.
हा.
आमच्या इकडे मासे चांगले बनवतात मासे.
हा, चांगला आहे.
ए, मावशीच्या हातचं मासं खायचं. नको, मासं चाला आता, पोळी नको आम्हाला.
त्यांना सुट्टी नसते.
ए आता. ए संजू, संजू, संजू.
माहिती बरकत येत आहे.
ए, ए, चांगलं आहे बरं का.
चांगला आहे, चांगला आहे.
ए सगळे याला आता पिडायचं नाही बरं का, आता पिडायचं नाही.
ए, आपण काय करू?
सगळ्यात बेल झाली, सगळे विद्यार्थी बघ वर्गात येऊन बसले आणि तू काय करतोय एकटा? असं नाही करायचं बाळा, लक्ष दिलं पाहिजे त्याच्यासमोर.
मित्रांमध्ये होते मॅडम.
मित्रामध्ये होता.
हा.
बरं, आता मित्र सगळे तुझे बसलेत की नाही बघ, तू एकटाच, तुझं आज लक्ष लागत नाही. ठीक आहे, तुला आज पहिला दिवस आहे तुझा. तुला उद्यापासून बघ हे सगळे मित्र ना तुला सगळे तुझ्या जवळ घेतील, तुझा लाड करतील, तुला सगळे आपल्या शाळेचे नियम सांगतील, त्यामुळे तुला छान वाटेल. आज तुला तुला सुरुवातीला पहिला दिवस आहे ना, त्यामुळे थोडंसं वेगळं वाटेल, पण असं काही नाही होणार आहे आपल्या शाळेमध्ये.
आता सगळे चांगले मित्र झाले.
सगळेजण तुला काय करणार आहे, तुझे मित्र होणार आहे. तू डब्याला काय आणलं होतं सनी? सनी, तुझं बघ अजून पण लक्षच नाहीये.
मॅडम, मला छान गाणी येतात, अजून एकदा म्हणतोय थांबा.
तुला काय विचारते
परमात्मा नाव.
सनी, लक्ष आहे का?
आपलं गाणं म्हणतंय
तू डब्याला काय आणलं होतंस?
पोहे.
पोहे. अरे पोहे नाही आणायचे बाळा, आपण फक्त शनिवारीच इतर वेगळा खाऊ आणतो. रोज भाजी पोळी आणायची, कारण आपलं पोह्याने पोट भरणार आहे का? भरणार आहे का तुझं पोट? आता तू घरी कधी जाणार? 5 वाजता. मग तेवढे पोहे खाऊन तुझं पोट भरणार आहे का?
आज शनिवार आहे मॅडम.
शनिवार आहे. अरे शनिवार नाही, तू आलाय सोमवारी शाळेत, तुझा पहिला दिवस आहे. शनिवार नाही आज, तुला वार आज आहे सोमवार. कोणता वार आहे? सोमवार आहे.
सोमवार.
आपण फक्त तुला सांगते मी, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. शनिवारी फक्त आपण डब्याला इतर वेगळा म्हणजे पोहे, आंबवलेले पदार्थ, कडधान्य असं वेगळा खाऊ आणायचा आणि रोज डब्याला भाजी पोळीच घेऊन यायचंय. मम्मीला सांग तुझ्या सनी, मम्मीला सांग की टीचरनी सांगितलंय पोहे आणायचे नाही. तुला अजून काय छान गाणं येतं का?
आता मॅडम, माझे सगळे मित्र झाले आणि सगळे माझ्यासोबत गाणं म्हणते. मला आज छान वाटत आहे मॅडम.
छान वाटायला लागलं का?
हा.
अरे वा वा वा, छान छान छान. आता तुझ्या आज पहिल्या दिवशीच तुझी छान प्रगती झालेली आहे, हे बघून मला तर खूपच आनंद झालाय. छान.
सगळे माझ्याबरोबर म्हणतात.
सगळे म्हणणार का मुलींनो? छान गाणं म्हणायचे सनी बरोबर. रेडी? ओके, चला, 1 2 3 start. Stand up. Action करायचे, कृती करायचे सनी बरोबर सर्वांनी. हा सनी चल, रेडी, 1 2 3 स्टार्ट.
आमो डोंगर बिलाट्या बिल करण्या, आमो डोंगर बिलाट्या बिल करण्या, आमो हात मेरो कंगन पेरणाऱ्या, आमो हात मेरो कंगन पेरणाऱ्या, आमो हाते मुडी मुडी नाचणाऱ्या, आमो हाते मुडी मुडी नाचणाऱ्या, आमो डोंगर बिलाट्या बिल करण्या, आमो डोंगर बिलाट्या बिल करण्या, आमो पाग मेरो पैजल पेरणाऱ्या, आमो पाग मेरो पैजल पेरणाऱ्या, आमो पागे मुडी मुडी नाचणाऱ्या, आमो पागे मुडी मुडी नाचणाऱ्या, आमो डोंगर बिलाट्या बिल करण्या, आमो डोंगर बिलाट्या बिल करण्या, आमो कमरमाल पट्टो पेरणाऱ्या, आमो कमरमाल पट्टो पेरणाऱ्या, आमो कमरे मुडी मुडी नाचणाऱ्या, आमो कमरे मुडी मुडी नाचणाऱ्या.
तिने गाणं छान म्हणून दाखवलेले आहे. आता आपण पण आपल्या भाषेमधील एक आता तेच गाणं आपल्या आपल्या मुली म्हणते, आता तुम्ही पण म्हणायचं एक छान गाणं.
काय म्हणलं कळलं नाही.
त्यांचं कळालं नाही तर आता आपलं जरासं देऊया ना समजावून. आपल्या कसं छान गाणं म्हणतात बघा मुली. रेडी, 1 2 3 स्टार्ट. गाऊया, चला चला हे गीत.
चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे. चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे. फुल पाखरांचे पंख घेऊनी उडू बागडू धुंद होऊनी. फुल पाखरांचे पंख घेऊनी उडू बागडू धुंद होऊनी. वाऱ्या संगे नाचू चला, वाऱ्या संगे नाचू चला, खेळूयात गाणे. आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे. चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे.